OS news, प्रवास सत्याचा.
श्री साईबाबांच्या शिर्डीत गुरुपौर्णिमा उत्सवाला मोठे महत्त्व आणि या उत्सवासाठी देशासह विदेशातील साईभक्त आवर्जून साईनगरीत हजेरी लावत असतात. यात मोठ्या संख्येनं अनेक साईभक्त पालखी पदयात्रेत येऊन साईचरणी नतमस्तक होत असतात. यात मुंबई ते शिर्डी पालखी पदयात्रेची परंपरा ही अविरतपणे सुरू असून गुरुपौर्णिमा उत्सवानिमित्त श्री साई प्रतिष्ठान दादर मुंबई येथील साई पालखीचे शिर्डीत मोठ्या मंगलमय वातावरणात आगमन झाले असून शिर्डी ग्रामस्थांच्या वतीने साई भक्तांचे स्वागत करण्यात आले. गुलाबी रंगाचा सुबक पालखी रथ, त्यावर श्री हनुमानाची मूर्ती आणि रथातील श्री साईंच्या प्रतिमेसह सुंदर सजवलेल्या पालखीचे दर्शन घेण्याचा लाभ यावेळी भाविकांनी घेतला. विशेष म्हणजे युवकांच्या पुढाकारानं यावर्षी सुंदर असा नूतन साई पालखी रथ पालखीसाठी निर्माण झाला असल्याचा आनंद यावेळी पालखीतील साई भक्तांनी व्यक्त केला आहे.
बाबा की जय! साईनाथ महाराज की जय! सदानंदाचा.
मंडळाचं नाव श्रीसाई प्रतिष्ठान दादर मुंबई. गुरुपौर्णिमेनिमित्त ही पदयात्रा दादरवरनं शिर्डीला प्रस्थान करते. मंडळाच्या मुलांनी गेले 2 ते 3 महिने खूप मेहनत घेऊन हा रथ बनवलाय आणि यंदाचं 10वं वर्ष असल्या कारणाने त्या रथाचं रथ बनवण्याचं पूर्ण नियोजन पोरांनी केलेलं. पालखीमध्ये तरुणांची संख्या म्हटलं तर एक 60 ते 70 पदयात्री आमच्याबरोबर दादरपासून शिर्डीपर्यंत रथासह पदयात्रा करत आले. संकल्पना अशी काय ठरवून केलेलं नाही, पण एक चांगला सकाळचा मार्ग जो असतो, सकाळी 6 वाजता जी पदयात्रा निघते तेव्हापासून ते रात्री 10 वाजेपर्यंत जो रथ रस्त्यावरती चालतो तो योग्यरित्या उठून दिसावा, पदयात्रेंना लांबून दिसावा आणि एक चांगला सुंदर असं त्याचा देखावा असावा, ह्या गोष्टी लक्षात ठेवून तो कलर देण्यात आलेला आहे. रथाचं पूर्ण काम कला दिग्दर्शक अमन विधाते यांनी स्केच केल्याप्रमाणे हा रथ बनवलेला आहे. याच्यामध्ये प्रमुख दिशेला बजरंगबली, म्हणजे आपण नेहमी वारीमध्ये म्हणतात की दिशा दाखवली जाते, त्यासाठी बजरंगबली ठेवलेले आहेत. रथामध्ये बाबांची प्रतिमा असते, सिंहासनावरती बसलेले बाबांची प्रतिमा आहे आमची. दुसरी गोष्ट, गणपती बाप्पा असतात.
आणि पुढे एक आमचं निशाण चालतं. पावसाचा प्रमाण जास्त असल्या कारणाने आम्ही पालखी आणत नाही. आम्ही सर्व बाबांची सेवा रथामध्येच करतो गेली 10 वर्ष. यात्रेंनी देखील त्या गोष्टीची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. आज आपण ज्या ठिकाणी आनंद साजरा करत असतो त्या ठिकाणी आजूबाजूच्या लोकांना त्याचा त्रास होणार नाही याची दक्षता पदयात्रेंनी घेणं गरजेचं आहे आणि मुळात म्हणजे मंडळांनी ह्या गोष्टींची जाणीवपूर्वक काळजी घेणं गरजेचं आहे.
ओम साईराम. दादर ते हे आपला आमचा प्रवास दादर ते शिर्डी श्री तीर्थ हे आमचा 10 दिवसाचा प्रवास असतो. श्री साई प्रतिष्ठान दादर मुंबई 28 या संस्थेच्या मार्फत काही आमचे प्रोग्राम होतात. तशीच आमची ही पालखी असते, मानाची पालखी, ही दादर ती शिर्डीपर्यंत येते. ह्याच्यावर आमच्या विभागातील आणि इतर विभागातील पण मित्रमंडळी आमचे सहकारी या पालखीला जॉईंट असतात. आणि शिर्डीतील MB group ह्याच्याबद्दल तर म्हणजे आम्हाला पूर्ण म्हणजे शिर्डीत आल्याच्या नंतर त्यांचा म्हणजे एक मानधन किंवा अजून इतर प्रकारे आम्हाला मदत असते. आणि आम्ही त्यांच्या हे MB ग्रुपचे आमचे विकी कांबळे.
एक गुरु गुरु म्हणून एक मानला जातो तो. आम्ही सगळे जे मुंबईचे रहिवासी आहे, आम्ही या सद्गुरू साईनाथांना आमचा गुरु मानतो. त्यानिमित्ताने गुरुपौर्णिमा ही पालखी आपली रथासहित पालखी आहे, ती सगळेजण एकत्र येतात. चालण्याचा जो वातावरण, जे जे गजबजलेले जे दिवस गुरुपौर्णिमेसाठी जी आतुरता असते, त्या आतुरतेसाठी मी तुम्हाला काय सांगू क्षण ते चालताना मी बघत होतो, काय मुलं कशी भजन करतायत, काय कीर्तन करतायत, काय कोण नामस्मरण करतायत, चालताना कोण काय कोणाचे काही विषय बाबांकडे मागणी मागतायत की बाबा या गुरुपौर्णिमेला मी चालत येईन, माझे काही गोष्टी असतील ते पूर्ण करून घेईन. या निमित्ताने आम्ही सगळे इथे शिर्डीला पदयात्रेसाठी चालत आलो आहोत आणि त्या साईनाथांना आम्ही आमचे सद्गुरू मानतो, म्हणून त्याच्या पायाशी नतमस्तक होण्यासाठी आम्ही इथे सगळेजण आलेलो आहोत.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection.
20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.
खुशखबर, खुशखबर! शिर्डी येथील साई गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूलचे शैक्षणिक वर्ष 2024-2025 साठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. त्वरा करा. Play group, nursery, junior KG, senior KG, इयत्ता पहिली ते इयत्ता 10वी, 100% निकालाची परंपरा असलेली संस्था. नवीन भव्य इमारती, डिजिटल क्लासरूम, विविध खेळांची सुविधा, अनुभवी शिक्षक वृंद, स्पोकन इंग्लिशवर भर, पुस्तकांबरोबर प्रत्यक्ष अनुभवातून शिक्षण, सांस्कृतिक कार्यक्रम यांसह विविध वैशिष्ट्ये असलेली अग्रणी स्कूल. तर त्वरा करा, आजच आपला प्रवेश निश्चित करा. ठिकाण Sai Gurukul English Medium School, Shirdi, Pimpalwadi Road, Shirdi. संपर्क चेअरमन प्राध्यापक तानाजी वामनराव गोंदकर पाटील, प्राध्यापक सौ कुऱ्हे मंगला एन. मोबाईल क्रमांक 9822080163 तसेच 7350962585.